नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. बिर्याणी बिर्याणी म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचा विषय. संडेला सगळे घरी असल्यावर काही ना काहीतरी वेगळं खायचं असतं, त्यासाठी बिर्याणी हा ऑप्शन अगदीच सुंदर आहे. तर आज आपण व्हेज बिर्याणी बघणार आहोत, अगदीच 4 ते 5 माणसांना पुरेल अशी. खरं तर बिर्याणी बनवणं म्हणजे थोडी मोठी प्रोसेस आहे, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला बिर्याणी अतिशय सोपी वाटेल. चला तर मग बघूयात. सगळ्यात अगोदर तुम्ही जर आनंदी किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून हे बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याच्याशिवाय तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट मिळणार नाहीत आणि हे फुकट आहे. इथे मी 300 ग्राम बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही सुगंधी बासमती तांदूळ वापरू शकता आणि तो आपण 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याला जास्त रगडायचं नाही आहे. छानपैकी धुवून झाला की हा आपण एखाद तासभर मस्तपैकी पाण्यात भिजवून ठेवणार आहोत. आता आपण भाज्या बघून घेऊयात. इथे मी छोटे मध्यम आकाराचे 2 बटाटे कापून घेतलेले आहेत, पाव किलो वाटाणा घेतलेला आहे आणि पाव किलो फ्लावर, गाजर आणि फरसबी असं एकत्र आणलेलं आणि ते पाव किलो कापून घेतलेलं आहे. इथे आपण 2 लिंबाच्या फोडी वापरणार आहोत. व्हेज बिर्याणीमध्ये आपण पनीर देखील घालतोय आणि बरं का, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 10 ते 12 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, थोडेसे मध्यम असे, एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही. थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि पुदिना चिरून घेतलेला आहे. आपण खडे मसाले देखील घालणार आहोत. त्यासाठी इथे दालचिनी, लवंगा, स्टारफूल, त्याच्यानंतर काळी मिरी आणि तमालपत्र, बस. अर्थातच आपण मसाले देखील वापरणार आहोत. इथे लाल मसाला घेतलेला आहे, बटर घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, त्याच्यानंतर हा गरम मसाला आहे, मीठ आहे आणि हळद आहे. अगोदर आपण भाज्यांना मॅरिनेट करून घेऊयात. सगळ्या भाज्या आपण एका टोपात काढून त्यांना दही लावून घ्यायचे, मसाले लावून घ्यायचे. इथे मी 1 वाटी दही इथे घेतलेलं आहे आणि सगळ्या भाज्यांना आपण छानपैकी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण लाल मसाला घालणार आहोत. जवळजवळ 1.5 चमचा लाल मसाला घालायचा आहे. त्यानंतर इथे आपण थोडीशी हळद घालणार आहोत. हळद जास्त घालायची नाही, अगदीच चिमूटभर, त्याच्यापेक्षा थोडी जास्त. 1.5 ते 2 चमचे आपण इथे गरम मसाला वापरतोय. आणि हा मसाला, हे मिश्रण छानपैकी आपण एकजीव करून झाकून ठेवायचं आहे. सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे आपण यात लिंबू घालणार आहोत. भाज्यांची प्रोसेस एकदा संपली की आपण हे जे तांदूळ भिजायला घातलेले ते आपण घेणार आहोत आणि एकदा स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खड्या मसाल्यांचा फ्लेवर खूप छान येतो भातामध्ये, त्यामुळे आपण इथे स्टार फूल, परत 3 ते 4 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी, तमालपत्र असं हे सगळं घालून आपण शिजायला ठेवणार आहोत भात. त्यानंतर आपण इथे लिंबाची फोड देखील घालतोय. लिंबाची फोड घातल्यामुळे भात हा सुटसुटीत होतो, त्यामुळे लिंबाची फोड अवश्य वापरा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शिजताना थोडंसं मीठ यात घालायचं आहे. आपण नंतर देखील मिठाचा वापर करणारच आहोत. इथे आपण 4 ते 5 पुदिन्याची पानं देखील घातलेली आहेत आणि आता आपण तो शिजायला ठेवतोय. लक्षात ठेवा, भात आपल्याला ओव्हरकुक करायचा नाही आहे, जास्त शिजवायचा नाही आहे, अर्धा कच्चाच आपल्याला भात शिजवायचा आहे. एका गॅसवर आपण भात शिजायला ठेवायचा आहे आणि एका गॅसवर आपण कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा मस्तपैकी कुरकुरीत असं तळून घ्यायचा, जास्त जाळायचा नाही आहे. कांदा तळण्यासाठी जवळजवळ आपल्याला अर्धा तास तरी लागतोच, त्याच्यामुळे थोडीशी पेशन्सची गोष्ट आहे. मध्यम आचेवर आपल्याला हा कांदा तळायचा आहे. कांदा एकदम आपल्याला 7 ते 8, 10 ते 12 जे कांदे आपण घेतलेले आहेत ते एकदम आपल्याला घालायचे आहेत. कढईत थोडेसे मावले नाहीत तरी चालतील, नंतर ते कुरकुरीत होऊन त्याचं साईज कमी होते. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता कांदा जसं जसं बारीक होईल तसं तसं तेल तुम्हाला वर दिसायला लागेल. कांदा परतत असताना 15 ते 20 मिनिटात आपला भात देखील शिजून तयार होतो, कारण आपण भात अगोदर पाऊण ते 1 तास आपण शिजायला घातलेला. भात व्यवस्थित शिजला, अर्धा कच्चा शिजला की आपल्याला गाळणीवर तो गाळून घ्यायचा आहे आणि त्यावर थंड पाणी ओतायचं, म्हणजे तो मोकळा फडफडीत होतो. आणि यामध्ये असणाऱ्या लिंबाच्या फोडी देखील आपल्याला काढून घ्यायच्यात. हे बघा, मी कसं थंड पाणी त्यावर घातलेलं आहे, त्यामुळे भात एकदम सुटसुटीत व्हायला मदत होते आणि जास्त ओव्हरकुक देखील झालं नाही. जास्तीत जास्त 10 ते 12 मिनिटात हा भात रेडी होतो.
आपला भात शिजून झाला की त्याच गॅसवर आपल्याला पनीर फ्राय करायला ठेवायचं आहे. पनीरला आपण थोडंसं लाल तिखट आणि मीठ लावून घ्यायचं आहे, बस. हळद वगैरे लावायचं नाही, हळदीने ते कडवट कडवट लागतं, त्याच्यामुळे आपण इथे फक्त लाल तिखट आणि थोडंफार मीठ लावतोय. आणि हे मस्तपैकी एकजीव करून आपल्याला हे पनीर तव्यावर छानसं फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर जास्त जाळायचं पण नाही आहे. आता हे बघा, आपल्या ह्या स्टेजला जेव्हा कांदा गुलाबीसर आपल्याला दिसतोय त्याच वेळेस आपल्याला तो बाहेर काढायचा आहे, कारण याच्यापेक्षा थोडा वेळ जरी जास्त तुम्ही कांदा ठेवलात तर तो अक्षरशः जळतो. त्याच्यामुळे ह्या स्टेजला आपल्याला बाहेर काढायचा. आता तुम्हाला हा मऊ मऊ दिसेल, पण थोड्या वेळाने आपण टिश्यू पेपरवर जसा तो काढू त्याच्यानंतर तो कडक कडक होत जाणार. तुम्ही इथे बघू शकता, आता तुम्हाला हे असं मऊ मऊ कांदा वाटतोय, पण यानंतर थोड्या वेळाने हा कुरकुरीत मस्तपैकी होईल. कांदा आपला काढून झाला की आपण पनीर शॅलो फ्राय करायला टाकूया. मस्तपैकी पनीर दोन्ही बाजूने छानपैकी खरपूस असं भाजून घ्यायचं, जास्त जाळायचं नाही आहे, नाहीतर त्याला कडवट स्मेल येतो, चवीला चांगलं नाही लागत ते. मध्यम आचेवर आपल्याला दोन्ही बाजूने पनीर छान शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, कमी तेलात, जास्त तेलात नाही. दोन्ही बाजूने असं छानसं पनीर भाजलं गेलेलं आहे, बघू शकता. पनीर छानपैकी खरपूस भाजून झालं की आपल्याला शेवटची स्टेप म्हणजे बिर्याणी करायची. याच्यासाठी बिर्याणी करण्यासाठी आपल्याला असं पसरट भांडं घ्यायचं आहे, कढई देखील चालेल, कढईमध्ये आरामात हे होऊ शकतं. याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि खडे मसाले घालतोय, लवंग, काळी मिरी, तमालपत्र. छानपैकी हे भाजून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला गॅसचा आच मंदच ठेवायची आहे, जास्त आच मोठी ठेवायची नाही आहे. यामध्ये आपण मॅरिनेट केलेल्या सगळ्या भाज्या घालणार आहोत. भाज्यांमध्ये जराही आपण पाणी घातलेलं नाही आहे आणि ह्या अशाच शिजवायच्या आहेत आपल्याला जवळजवळ 10 मिनटं. 10 मिनटामध्ये मस्तपैकी. आणि भाज्या पण आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा अर्ध्या कच्च्या ठेवायच्या, त्यामुळे त्याचा स्वाद खूप छान लागतो. आणि दही घातल्यामुळे त्या मस्त आंबट आणि तिखट सगळी टेस्ट अशी मिळून येते. यावर आपण तळलेला कांदा घालणार आहोत आणि पनीर देखील घालणार आहोत फ्राय केलेलं. तुम्ही बघू शकता कांद्याला आता अजिबात तेल दिसत नाहीये. आणि हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यावर थोडीशी कोथिंबीर आपण पेरून घ्यायची. आता या स्टेजला आपण बिर्याणी मसाला घालणार आहोत. हा बिर्याणी मसाला आहे आणि तो आपण वापरतोय.
बिर्याणी मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर पेरून घ्यायची आणि मस्तपैकी 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता भाज्या मस्तपैकी शिजून रेडी झालेल्या आहेत. भाज्या बरं का तुम्हाला ज्या आवडत असतील, जशा आवडत असतील तशा तुम्ही घालू शकता. असं काही कंपल्सरी नाही आहे की मी घेतलेल्या भाज्याच तुम्ही घालायला हव्यात आणि तुम्हाला अजून भाज्या आवडत असतील तर नक्की तुम्ही घालू शकता. इथे आपण बटाटा एकदा चेक करून घेऊया. बटाट्याच्या फोडी जवळजवळ मोठ्या आहेत, त्याच्यामुळे बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्याच नाही आहेत, त्यामुळे व्यवस्थित आता आपली भाजी शिजलेली आहे. भाज्या शिजून रेडी झाल्या की आपली अर्धी अधिक बिर्याणी झालीच म्हणून समजा. यावर आपल्याला भाताची लेअर घालायची आहे. जर तुम्हाला 2-3 लेअर अशा घालायच्या असतील तर भाज्या थोड्याशा काढून घ्या आणि लेअर लेअरनुसार लावा. यात मी भाज्या काढत नाही आहे, खालच्या लेअरलाच भाज्या ठेवते. त्यानंतर आपण मस्तपैकी असा कुरकुरीत कांदा यावर घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालतोय, परत भाताचा लेअर लावतोय. अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेअर लावू शकता. कुरकुरीत कांदा हा जास्त आपण तळायचा, कारण हा कांदा खरंच खूप सुंदर लागतो बिर्याणीमध्ये. यानंतर आपण या इथे बटर घालतोय. चारी बाजूने बटर घालायचं आहे, चारी बाजूने घी सोडायचं आहे आणि 10 मिनटं आपली बिर्याणी परत एकदा शिजून द्यायची, म्हणजे ते फ्लेवर मस्तपैकी त्यात उतरतील. 10 ते 12 मिनटं परत आपल्याला हे वाफवून घ्यायचे मस्तपैकी बिर्याणी. त्याचा स्मेल खूप छान राहतो.
10 मिनटं झालेली आहेत आणि वाफाळती बिर्याणी आपली रेडी आहे. बघू शकता, सुंदर कांदा देखील असा एकजीव झाल्यासारखा वाटतो त्या मस्क्यामध्ये, बघू शकता. चला तर आपण सर्व करायला घेऊयात. 4 ते 5 माणसं आरामात खाऊ शकतात, कारण याच्यात भाज्या पडतात. जवळजवळ ही अर्धा ते पाऊण किलोची बिर्याणी झाली, जास्तच. तुम्ही बघू शकता मस्तपैकी गरमागरम. याचबरोबर तुम्हाला जो आवडीचा पापड, कोशिंबीर आणि बिर्याणी, बस वा. तर मंडळी, तुम्हाला बिर्याणीची रेसिपी आवडली ना, नक्की सांगायला मला विसरू नका. सोपी आहे, सिंपल आहे. तुम्हीही खा आणि तुमच्या घरच्यांनाही खाऊ घाला, कारण चवीने खातो त्याला देव नक्की देतो.